येत्या 15 जानेवारीपासून गुंठेवारी सुरू करणार असल्याचे आश्वासन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिल्याची माहिती पावडेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य शिवसेना शिंदे गटाचे बाळासाहेब पावडे यांनी दिली. ग्रामीण भागातील गुंठेवारी बंद असल्याने जमीन आणि प्लॉट विक्रीची खरेदी विक्री व्यवहार ठप्प झाले होते. खरेदी विक्री व्यवहार बंद झाल्याने अनेकांना अडचणी येत होत्या. महापालिका गुंठेवारीसाठी अनेकदा मुदतवाढ देत आहे. यातून महापालिकेला चांगले उत्पन्न मिळत आहे. ग्रामीण भागातील गुंठेवारी सुरू करून जनतेला दिलासा द्यावा अशी विनंती बाळासाहेब पावडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून दिली. 2021 आणि 2022ची वाढीव गुंठेवारीची तरतूदही करावी अशी विनंती पावडे यांनी केली. ग्रामीण भागाची गुंठेवारी सुरू झाली तर या भागात मालमत्ता असणाऱ्या अनेकांना दिलासा मिळणार आहे.
या अनुषंगानं माझ्याकडे ग्रामीण भागातील गोरगरीब जनता व गुंठेवारी गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून बंद होती. या अनुषंगानं बरेचसे नागरिकांची गैरसोय होती. या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी प्रत्यक्ष भेटून साहेबांना या ग्रामीण भागातील गुंठेवारी चालू करण्याविषयी विनंती केली असता साहेबांनी ग्रामीण भागातील गुंठेवारी ही येत्या 15 तारखेपासून सुरू करण्यात येईल असे आश्वासित केले. पुनश्च दुसरी एक साहेबांना विनंती आहे की 21 आणि 22 या 2 वर्षाचा जर ग्रामीण भागातील गुंठेवारी वाढवून दिली तर गोरगरीब जनतेची गैरसोय होईल, जेणेकरून भविष्यामध्ये येणारे लग्नसराई आहे, गोरगरीब जनतेचे लग्न कार्य, शिक्षण, मुलाबाळांचे शिक्षण आणि इतर आपल्या कोणत्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी खरेदी विक्री व्यवहार होणं आवश्यक आहे. तर पुनश्च साहेबांना एक विनंती करतो, ग्रामीण भागातील गुंठेवारी जे 15 तारखेला तुम्ही चालू करता त्या अनुषंगाने आणखी 21 आणि 22 या 2 वर्ष गत या दोन गत वर्षाचे वाढीव जर गुंठेवारी प्रस्ताव जर तुम्ही शासना लोकांचे घेतले तर भविष्यामध्ये ग्रामीण भागातील जनतेला याचा सुखसोय होईल.